नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Mahesh vgaikwad स्वागत करतो आपले शेतीविषयक YouTube चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या या नवीन हंगामामध्ये तुम्ही कांदा रोप टाकत आहेत आणि बऱ्याच ठिकाणी कांदा रोप जळी पडत आहे, कांदा रोपावरती मर रोगाचा प्रादुर्भाव होताना दिसत आहे. यावरती काय उपाययोजना कराव्या लागतील, यासाठी काय नियोजन करावं लागतील, कांदा रोप एकदम हिरवेगार येण्यासाठी काय स्प्रे नियोजन करावं लागेल, याबद्दलची माहिती आज आपण कृषी सल्लागार अनिल जगताप यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम जे आपल्या YouTube चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच्या नोटिफिकेशन बेलला देखील प्रेस करा आणि हा व्हिडिओ खूप माहितीपूर्ण होणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा. तर नमस्कार, मला सर्वप्रथम सांगा की कांदा रोप जळी पडण्याची कारणे कोणती आहेत आणि कांदा रोप जळी पडू नये यासाठी काय उपाययोजना सुरुवातीपासून कराव्या लागतील?
नमस्कार. कांदा रोप जळी पडण्याचा हा जो विषय सगळ्यात त्याच्यापेक्षा महत्त्वाचं, बुरशीजन्य रोगामुळे कांदा रोप जळी पडणं नाही तर त्याने बुरशीचा प्रादुर्भाव झाल्यामुळे कांदा रोपाची कूज होते आणि कूज झाल्यानंतर आपण जे म्हणतो शेतकरी मित्रांनो की कांदा रोप जळी पडतंय, तसं काही नाही. तर त्यासाठी आपल्याला प्रथम आपल्या जमिनीत बुरशीचा प्रादुर्भाव आहे की नाही, आपल्या जमिनीत कांदा बी टाकण्याच्या पूर्वी किती आर्द्रता होती आणि आपल्या जमिनीत किती फंगस ॲक्टिव्हिटी याचा विचार केला पाहिजे. त्यासाठी आपण कांदा बियाणे टाकण्याच्या सोबत एक चांगल्या बुरशीनाशकाच्या कांदा रोपासोबत एक आळवणी करून घेणं गरजेचं असतं. जसं आपण 5 किलो कांदा बियाण्यासोबत 1 ते 2 किलो सल्फर जमिनीत फेकून घेतलं तर त्याचा एक चांगला फायदा होता आपल्याला, ज्यामुळे फंगस ॲक्टिव्ह होत नाही आणि आपल्या रोपासाठी कूज जी म्हणतो आपण किंवा ज्याला आपल्या भाषेत सड लागणं म्हणतो तर तो प्रकार होत नाही.
कांदा रोपाच्या वाढीसाठी कोणते स्प्रे तुम्ही रिकमेंड कराल?
कांदा रोपाच्या वाढीसाठी जर क्लाउडी क्लायमेटमध्ये आपण कुठल्याही प्रकारचं पोषक देणं शक्यतो टाळलं पाहिजे. चांगल्या प्रकारचं एखादं सीवीडचं तो पण 1 ते 2 स्प्रे यापेक्षा जास्त स्प्रे घ्यायला नको. यामध्ये आपण सिलेक्टिव्ह बुरशीनाशकाचा वापर करणं जास्त महत्त्वाचं ठरेल.
आणि एकदम स्टार्टिंगपासूनच बुरशीनाशकांमध्ये बरेच जण वेगवेगळ्या प्रॅक्टिसेसनुसार औषध फवारणी करतात, त्यामध्ये स्टार्टिंगच्या बुरशीनाशक हे रोपाला कितव्या दिवशी गेले पाहिजे पहिला स्प्रे?
रोपाला पहिला स्प्रे आपलं प्लांटेशनच्या नंतर 8व्या ते 10व्या दिवशी पहिला स्प्रे गेला पाहिजे. आणि पहिल्या स्प्रेला एक शेतकऱ्यांचं नवीन ट्रेंड जसं ओढ म्हणतो आपण मेरिऑन प्रोफाईट आणि जर्मिनेटर, तर एक माझ्या माहितीनुसार ही गोष्ट चुकीची आहे. स्ट्रोबिलियन ग्रुपमधलं बुरशीनाशक सर्वप्रथम जाणं हे काही तितकंच योग्य नाही. सुरुवातीला आपण एक रिडोमिल गोल्डसारखं एक साधारण बुरशीनाशक घेऊन त्याचा स्प्रे करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर कर्जेट कोसाईडसारखा एक कॉपरयुक्त बुरशीनाशकाचा स्प्रे घेणं जास्त महत्त्वाचं आहे. डायरेक्टली स्ट्रोबिलियन गटातली बुरशीनाशकं घेऊन आपल्याला रिझल्ट भेटेल असं काही नसतं.
कांद्या रोपेवरती नवीनच तो पीळ रोग येतोय बऱ्याच ठिकाणी आता बघण्यात आलं, त्यासाठी काय नियोजन करावं लागेल तो येऊ नये म्हणून?
जर चांगल्या प्रतीचे बुरशीनाशकं जसं ॲझोस्ट्रॉबिन, थायफोनेट, मिथाईल, चांगल्या चांगल्या प्रतीचे बुरशीनाशके मार्केटमध्ये ज्याचा वापर केल्यानंतर हे पीळ मारणे किंवा हे प्रकार घडतच नाही आपल्या रोपात. पीळ मारणे हा मुख्यतः रोग नाही, तर बुरशी रोपाच्या ज्यावेळेस आतल्या गाभ्यामध्ये एंटर करते त्यावेळेस या गोष्टी आपल्याला दिसतात. पण जर बुरशी प्रादुर्भाव न होता आपण रोप जर पिकवलं तर आपल्याला त्या गोष्टीची अडचण येत नाही. खताचा वापर सुरुवातीच्या काळात रोपामध्ये टाळायला हवा. जास्तीत जास्त आपण सिंगल सुपर फॉस्फेटचं एक 5 किलो कांदा बियाण्यासाठी 10 किलोपर्यंतचा वापर करणं भरपूर राहील. याच्यापेक्षा जास्त खतं देणं चुकीचं आहे.
धन्यवाद अशी महत्त्वपूर्ण माहिती दिल्याबद्दल. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद.
धन्यवाद.